IPLच्या नव्या हंगामाआधी मोठी घडामोड समोर आली आहे. नव्या हंगामासाठी मुंबई इंडियन्सनं नव्या कर्णधाराची घोषणा केली आहे. मुंबई इंडियन्सच्या कॅप्टनपदी हार्दिक पांड्याची वर्णी लागली आहे. मुंबई इंडियन्सनं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे हार्दिक पांड्याच्या नावाची घोषणा केली आहे. मात्र अधिकृतपणे पांड्याचं नाव जाहीर केलेलं नाही. हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा कॅप्टन केल्यानंतर रोहित शर्माचं काय असा सवालही उपस्थित होतोय. तेव्हा IPLच्या सामन्यांआधी एक महत्त्वाचा संघ असलेला Mumbai Indians त्यांनी कॅप्टनपदी Hardik Pandya असेल अशी पत्रकाद्वारे घोषणा केली आहे आणि याची अधिकृत घोषणा देखील मुंबई इंडियन्सकडून करण्यात आली आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.